आमच्या व्यंकटेश लिटिल हार्ट व्यंकटेश बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना हा सवलत साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासोड मध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोन मधील एक दोन गुंट्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध अम्युनिटीज सेपरेट इलेक्ट्रिक डीपी ड्रेनेज लाईन मेन रोड चाळीस फुटी डांबरी रस्ता अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता सर्व सोयीनयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये सर्व सामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा साई डेव्हलपर्स आमचा पत्ता हिवरकर मळा सासवड सर्वे नंबर त्रेपन्न अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस नंबर लागला म्हणजे <laughs> <जी। laughs> नंतर जणू काय ते सर्टिफिकेट झालं होतं की हा माझी नंबर म्हणजे माझी समाजात किंमत आहे बाबा मला फो फोन आला म्हणून आता फोन देतो काय देतो तर मी काय विचारलं नाही मी फार दुसऱ्याच्या घरात बघत नाही पण ज्या पद्धतीने कुठल्याही फोनला तुम्ही घाबरला नाही आणि निष्ठेने लढला तुम्ही याच कितीही मी कौतुक केलं तरी कमी आणि आपण स्वाभिमानी लोक आपला आपला रामकृष्ण हरी <laughs> वाजली तुतारी तुतारी वाजून मोकळा झालाय तुम्ही आणि सुखात जगतोय आपण आणि आता विधानसभेला राज्य आले तिथे थोडासा कॉम्प्लिकेशन आलंय जिथे जिथे आज तुतारी आली आपल्या सगळ्यांच म्हणजे काँग्रेसचा परफॉर्मन्स खूप उत्तम झाला सिनेचा झाला आपला झाला म्हणजे महाविकास आघाडी मी तर नेहमी सगळ्यांना सांगते मी आधीच्या पण भाषणात म्हणायचे किती सीट सुप्रिया सोहळ्या लढताय अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस पैकी तीस निवडून आलेलो आहोत पण एक थोडस नुकसान आपलं झालं ज्याचा आपण सगळ्यांनी नोंद घेतली पाहिजे आणि त्याचं थोडस चिंतन केलं पाहिजे की आपली साताऱ्याची सीट आली असते संजय आपण नंबर पाहिले असतील की शिंदे साहेबांची सीट ही काहीतरी तीस पस्तीस हजारांनी गेली आणि ती ती जी तुतारी त्याला पिपाणी पण तुम्ही त्याला पिपाणी म्हणता पण इलेक्शन कमिशन त्याला तुतारी म्हणत त्याच्यामुळे लोकांमध्ये खूप कन्फ्युजन झालं आणि त्याच्यामुळे आपली सीट खरं त्या चिन्हाच्या गडबडीमुळे पडली खरं तर साताऱ्याला त्याच्यामुळे पुढच्या मला वाटतं इलेक्शनला महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस पक्षाचंही मार्गदर्शन मागी आणि आपण पक्ष म्हणून त्याचा विचार केला पाहिजे कि मी तर इलेक्शन कमिशनला आपण आपल्याही सीटला ऑब्जेक्शन घेतलं होतं वर्ध्यामध्ये तिथले जे इलेक्शन ऑफिसर होते त्यांनी ती पिपाणी तुम्ही ज्याला म्हणता ती काढून टाकली होती वर्ध्याच्या इलेक्शन मध्ये पण सातारा शिरूर म्हाडा बारामती दिंडोरी जी, रावेर जिथे जिथे आपण लढलो वर्धा बीडला पण होती पण तिथे कुठेही त्यांनी पिपाणी काढली नाही ठेवली ती हा रडीचा डाव होता पण आता हे इलेक्शन कसं करतात हा अनुभव आपल्याला झालेला आहे त्याच्यामुळे आपण एकदम एक्सपर्ट झालोय त्याच्यामुळे तीन चार महिन्यात कोणाचे पण फोन येऊ दे धमकी येऊ दे पिपाणी चालू दे आपल्याला काय प्रॉब्लेम नाही आता त्यांनी विचार केला पाहिजे की ह्याच्यावर आता जास्त आम्ही काय करू शकतो कारण का ह्या सगळ्या संघर्षाच्या काळात म्हणजे काय काय मी काल इंदापूरला होते इंदापूरला भाषण करायला कार्यकर्ते म्हणत होते ताई त्या पाण्याचं बघा इथे असं भाषण झालं की तुम्ही जर उलट मतदान केलं तर इथे पाणीच इंदापूरला मिळणार नाही तरी तिथे पंचवीस हजाराचा लीड आहे म्हणजे ही खरंच म्हणजे ज्या पद्धतीने भाषणं केली गेली किंवा -के के लोकांना म्हणजे एक गोष्ट आपल्याला म्हणजे त्यांची चुकी यातून आपण पण बोध घेतला पाहिजे आता ती चाले म्हणून हवा नको जमिनीवर कारण आपली जबाबदारी जास्त वाढली त्यामुळे चा पुढचे चार महिने आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचा धर्म पाळून पूर्ण ताकदीनी विधानसभेच्या कामाला लागण्याची गरज आहे त्यामुळे फार गुलाल खेळत बसू नका आता तीन चार दिवस गेला रामकृष्ण आता उद्यापासून कामाला लाग कारण बुथ कमिट्या काम आणि दुष्काळाची अतिशय गंभीर परिस्थिती आहे आणि एक आंदोलन माझी विनंती काँग्रेस पक्षाला राहील काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष आहेत अण्णा माझी विनंती आपल्याला राहील की एकतर आपण खूप मदत केली याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार पण त्याचबरोबर एकीकडे आपण गुलाल खेळतोय पण दुसरीकडे मी आपल्याला सहकार्य मागेल ना की मी काल दौंडला होते त्यानंतर इंदापूरला होते आज सकाळी बारामतीला होते तिन्ही तालुक्यातून एक मागणी मला सातत्याने आली की ताई दुधाच्या भावाबद्दल काहीतरी खरा आम्हाला अशक्य आहे जगणं आम्हाला परवडत नाहीये काहीतरी मार्ग काढा शहरामध्ये दोन रुपयांनी दूध वाढलंय म्हणून काल खडकवासलेतले आणि पुण्यातले लोक मला सांगत होते दुधाचा भाव कमी करा आणि ग्रामीण भागात दोन रुपये कमी झालाय मला हा हिशोबच कळत नाही की शहरामध्ये दूध रोज वाढतंय ग्रामीण भागात शेतकऱ्याला कमी होत आहे मग मधले पन्नासचे रुपये आता पंचावन्न झाले मग हे पैसे जात आहेत कुठे सगळे ते मग ह्या सगळ्या गोष्टी साठी आपण मला असं वाटतं मी कालच महाराष्ट्राच्या सरकारला पुन्हा एकदा म्हणजे धावं किंवा अकरावं पत्र असेल पण जर पुढच्या आठ दहा दिवसात जर मला वाटतं संजय आपण ही जिल्ह्याच्या अध्यक्षात जर काँग्रेसला मान्य असेल आम आदमी पक्षाचे सगळे सहकारी दिसत आहेत सगळे इथे बसलेले तर तुम्हाला सगळ्यांना मान्य असेल ते आठ दहा दिवसाचा कालावधी सरकारला देऊ नाही जर आपल्याला निधी मिळाला तर ताकतीने रस्त्यावर उतरून आज दुधाला भाव जोपर्यंत मिळत नाही त्या कामाला आपल्याला लागावं लागेल म्हणजे एका बाजूला इलेक्शनचं काम विधानसभेच्या आणि एका बाजूला चारा छावण्या तुम्ही बघताय चारा छावण्या टँकर वेळ टँकर वेळेवर येत नाही चारा डेपो मागितला तर मिळत नाही सगळी परिस्थिती म्हणजे मला यायलाही उशीर याच्याच मुळे झाला एकतर म्हणजे मला तर वाटतं मी पहिल्यांदाच इलेक्शन लढले का असं वाटतंय एवढा गुलाल आयुष्यात कधीच खेळले नाही जेवढा चार दिवस खेळते काल तर साडे तीन तास उशीर झाला रात्री मी साडे नऊ दहा ला पोचली इंदापूरला सहा ला पोचायचो तर रात्री काल दोन वाजले घरी जाय आणि रस्त्यावर इंदापूरला पाऊस होता तरी कार्यकर्ते भिजत होते जे एवढा म्हणजे ह्या इलेक्शन मध्ये काय झालंय हेच समजे ना मला माल हा पाऊस ला मल... किया तो काल बरोबर आहे मान्य मान्य पूर्णपणे मान्य वाचून दाखवा मला दिसत नाहीये फार लहान औषध आहे पुरंदर उपसा जलसिंचन योजनेचे पाणी दिवे भागासाठी भागा योजना तर आज सकाळीच पुरंदर उपसा योजना जानाई शिरसाईचा आढावा आम्ही घेतलाय काही गावात बारामती मध्ये आणि काही पुरंदर मध्ये जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजना आपण आता वेगळ्या पद्धतीने करणार आहोत दर महिन्याला माननीय आमदार आणि मी हा प्रत्येक रोटेशनचा फॉलोअप आम्ही दोघं दर महिन्याला घेणार आहोत त्याच्याशिवाय काय मार्ग नाही काय होतं तिथून सांगतात खडक असल्यातून पाणी सोडलंय मग इथून दुसरा अधिकारी म्हणतो अ त्यांनी सोडलं नाही म्हणून आम्ही दिलं नाही त्याला फोन केला की तो म्हणतो अहो मी पाणी सोडलंय पण हे देत नाही याचा सब नाही चलेगा का पूर्ण योजना एक कुणाच्या तरी जबाबदारीच्या चांगलं झाले तरी तोच जबाबदार अधिकारी आणि नाही झाले तरी तोच जबाबदार आपले सगळे सहकारी बिचारे इकडे आणि जो पैसे भरतो त्याला पाणी मिळत नाही आणि चेहरा बघून पाणी दिलं हे सब नाही का गाभी हे सगळं आता वेगवेगळ्या पद्धतीने चाललेलं हे होणार नाही आता चालून घेणार नाही आणि खपवून तर घेणारच नाही त्याच्यामुळे तुम्ही बिलकुल चिंता करू नका या दोन्ही पाण्याच्या स्कीम त्या उत्तम पद्धतीने चालल्याच आहेत करोड रुपये खर्च करून या स्कीम केलेल्या आहेत आणि चालवायची जबाबदारी ही सरकारवर आहे सरकार हो हे काय काम करत आहे आपल्याला माहिती नाही पण सकाळी मी बारामतीत होते तेव्हा रोहित भाषण करत होता आणि रोहित भाषण करता करता असं म्हणाला की आता हे सरकार काय फार दिवस नाही ऑक्टोबरमध्ये इलेक्शन आहे चार महिन्यातच सरकार आहे हे त्याच्यामुळे फार काही चिंता करू नका ऑक्टोबरपासून आपलंच राज्य येणार आहे मी त्याला म्हटलं असं पण ही गोष्ट खरी आहे की ज्या पद्धतीने लोकांनी आपल्याला ह्या इलेक्शनला साथ दिली आहे खरं तर अगदी तोंडात आलेला घात घेतला आहे आपल्या दोनशे तीस सीट आल्या आहेत त्यांच्या काय भार आलेल्या नाही आहेत आणि आज खरं खोटं देवालाच ठाऊक बाई आत्ता एक कार्यकर्ता मला सांगत होता आता अशी बातमी आली आहे संजय खरं खोटं मला माहिती नाही मी काय दिलीत नव्हते पण त्यांचं म्हणणं आहे ते आर एस एसनी काहीतरी निर्णय घेतला आहे की त्यांना नेतृत्व बदल हवंय असं मी नाही म्हणत आहे असं काहीतरी त्या फोनवर आलंय आता खरी खोटी बातमी आपल्याला माहिती नाही आमचं म्हणणं आहे बदल करायचा आहे नाही करायचा आहे ते काय तरी करा पण प्रशासनाला सुरुवात करा जर तुम्हाला बसायचं नसेल आणि झेपत नसेल तर आमचं तयारी आहे काय प्रॉब्लेम आहे कारण का सरकार अतिशय उत्तम पद्धतीने केंद्रात किंवा के राज्यात आता मला सांगा सरसकट कर्जमाफी ही आपल्याच काळात काँग्रेस राष्ट्रवादीच्याच काळात झाली की नाही सरसकट झाली होती सगळ्यांची दुधाला भाव इथे अतिवृष्टी झाली की दुसऱ्या दिवशी दिल्लीवरनं लोक यायचे की नाही आपल्याकडे दुधाला भाव कधी कमी पडू दिला का कधी कांद्याची निर्यात कधी तरी आपण बंद केली होती का बसला की नाही फटका रामकृष्ण हरी पण खरंच आहे खूप गंभीर विषय लोकांमध्ये प्रचंड अस्वस्थता अहो मी परवा अखिलेश यादवांना भेटले म्हटलं जेवढे खासदार महाराष्ट्रात आहे तेवढे तुझे एकट्याचे ते खासदार निवडून आले चाळीस खासदार निवडून आणलेत त्या बाबाने एकेचाळीस आपण अठ्ठेचाळीस खासदार राज्यात आहोत विचार करा एकेचाळीस खासदार त्यांनी निवडून आणले फिफ्टी पर्सेंटहून जास्त उत्तर प्रदेशमध्ये आणि सगळे म्हणायचे आईशीवर एशी दगड उभा केला तरी येतील युपी मध्ये त्याला म्हणलं कसं काय तुम्हाला मी तुला सांगत होते मागच्या इंडिया मिटीमध्ये म्हणलं हो बाबा तू सांगत होतास पण हवा अशी वाटत होती आम्हाला वाटेल नाही तुला मनातून वाटत असेल पण तुम्ही विचार करा एक्केचाळीस खासदार असा माहोल असताना निवडून येणं ही खूप मोठी गोष्ट आहे उत्तर प्रदेश मध्ये अहो अयोध्या पण हरले शेदारची बघा तुम्ही खूप आपल्याला एक पक्ष म्हणून आत्मचिंतन करायचंय की लोकांना काय चालतं आणि लोकांना कधीही ग्रह ठरू नका तुम्हाला जर वाटलं हे आमचं म्हणतील घरी त्याच्यामुळे कधीही या एका मतामध्ये तुमच्या केवढी मोठी ताकद आहे या देशाला दाखवते म्हणजे तुम्ही पैसा भीती सत्ता जे काय घरफोड पक्ष या देशातल्या मायबाप जनतेनी हे सगळं नाकारलंय कारण का हा एक सुसंस्कृत राज्य नाही हा देश सुसंस्कृत लोकांचा आहे आणि आपल्या सगळ्या भारतीय लोकांना आपल्या संस्कृतीचा मान सन्मान आहे त्यामुळे आज देशामध्ये जे चित्र झालेलं आहे हे आपल्यासाठी खूप आशादायी लोकांना असं वाटायचं अभि कुठ नाही हो काय होईल काय होईल तुम्ही बघताय ज्या राज्यांबद्दल मी तुम्हाला एक आदर्श मतदारसंघ म्हणून तुम्हाला सांगत होते त्या आदर्श मतदारसंघात काय झालं किती वेळा मी त्यांच्याबद्दल प्रत्येक भाषणात बोलले की आदर्श शिक्षक आदर्श आई आदर्श माता बघितली होती पण आदर्श घोटाळा पाहिला नव्हता बाबा पण ह्या <laughs> <पाँगा। laughs> राज्यांनी आदर्श ला दाखवलं की नाही का करायचं ते त्यामुळे ह्या लोकांमध्ये प्रचंड ताकद आहे आणि मतदान ना लांबून बघत असतो आम्ही इथून भाषण करत असतो तर सगळे त्याचे डोळे आपल्यावर असतात आपल्याला वाटत असतं ऐकतायत ऐकतायत जुमला इस देश मे नाही चालेल आज तुम्ही दहा लाख म्हणा पंधरा लाख मध्ये टाका आणि लोक म्हणतील बघा दाखवते दे इलेक्शनचं लागू तर ते मग बरोबर बटन दाखव त्यामुळे आपण सगळ्यांनीच आपण व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसासाठी आहे की आपण आपला आनंद जरूर साजरा करूया पण त्यांनी केलेल्या चुकेतून बोध घेऊया की काय चुकलं त्यांचं आणि पुन्हा पुन्हा मी सांगते की तीस खासदार निवडून आले म्हणून कृपा करून हवेत जाऊ नका अरे ती साली म्हणजे आमचे दोनशे आमदारच आले आपल्याला पुढचे चार महिने अतिशय सतर्क राहावं लागेल आपण सगळेच म्हणजे महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने एकत्रपणे लढणार आहे कालच परवाच्या दिवशी आम्ही दिल्लीला दिल इंडिया मिटिंगला गेलो होतो तेव्हा माननीय सोनियाजी उद्धवजी नव्हते पण संजय राऊत साहेब होते या सगळ्यांची चर्चा झालेली आणि पुढच्या एक आठ दहा पंधरा दिवसामध्ये आपण एका बाजूनी आपण सगळ्या दुष्काळाच्या कामाला लागायचं आहे आणि एका बाजूनी महाविकास आघाडीच्या ऑक्टोबरच्या इलेक्शनला आपण सगळ्यांनी कामाला लागायचं आहे आज आपण गेल्या महिन्या दीड महिना तीन महिने मोठ्या वेगळ्या संघर्षातून आपण सगळ्यांनी जी साथ दिली मला आता चिठ्ठी आली आहे निर्भय बनो टीमचं आभार माना निर्भय बनो काय दिवस आलेत बघा मला निर्भय बनो टीमचा आभार मानावा लागत आहे आता सब निर्भय बन गे आता बनो कसलं राहिले <laughs> आता लोकांनी निर्भय आहेत हे त्यांच्या मतामधून दाखवलेलं आहे मता तुम्हाला एक गोष्ट सांगून मी तालुका सांगणार नाही माझे बंधू श्रीनिवास पवार आणि मी परवाच्या दिवशी मतदानाच्या दिवशी एकत्र होतो सगळ्यांनाच धाकधूक होती कारण काय टी व्हीवाले वाले दोन म्हणायचे येणार तीन म्हणायचे नाही येणार आमदारांचं एक वेगळंच गणित असते ते आमदार रोज मला सांगायचे असं आहे असं असेल कशावरून कशावरून <laughs> पण झेंडे मामांचं मी मानलं पाहिजे मला अजून आठवतं मी मगाशी जयदीपला सांगितलंय गाडीची कथा बारामतीतून येताना आम्ही नाजऱ्यातून कुठून येत होतो देव जाणे नाजऱ्यातून मी आणि झेंडे मामा गाडीत होतो आणि आम्ही येत होतो आणि मी त्यांना म्हणलं काय तुम्हाला वाटतो कसं होईल समोर कोण हे कोण म्हणजे कॅन्डिडेट ठरायचे आधी ते म्हणले कोणीही तुमच्या विरोधात कॅन्डिडेट असू दे बाहेरचा असला तर इतक्या मतांनी येणार आणि घरात असला तर इतक्या मतांनी येणार काय बोलताय आहे जेंडे कशावर ना कशा ते म्हणले माझ्यावर विश्वास ठेवा म्हण माझी खूप इच्छा आहे विश्वास ठेवायची पण मला जरा ओव्हर कॉन्फिडन्स वाटतं म्हणलं अहो मी लोकांना भेटतो मी लोकांना भेटते ते म्हणले विश्वास ठेवा तुम्हाला आणि तुम्हाला एक तालुका सगळ्यात जास्त मग कोणीही लढलं तरी मताधिक्य देईल म्हणजे बारामती ह्या एकटा माणूस म्हणत होता बाकी सगळे म्हणायचे बारामती घासून चालेल पन्नास ते पुढे जातील दहा वीस सगळे हिशोब करून करून सगळे थकले पण झेंडे मामा हा एकच माणूस आहे ज्यांनी मला सातत्याने सांगितलं की तुम्हाला बारामतीला लिहि कुठल्या भरोश्या ते बोलत होते देव जाणे मी गाडीत आता पुन्हा त्यांना विचारलं तर म्हटले मी असं गाडी घेऊन जायचो फिरायचो टपरीवर बसायचो आणि विचारायचो काय रे कुणाला मतदान करतो असं तसं तसं त्या गप्पा गप्पातून त्यांनी स्वतःचा प्रायव्हेट सर्वे केला होता पण एक खरंच ते मला म्हणले होते आणि खूप एक वेगळं वातावरण राज्यात होतं देशात होतं आणि आपला एक समज असतो की पैसे आणि सत्ता यांनी मतं मिळतात मला एका गोष्टीचा अभिमान आहे पन्नास खोकेमुळे महाराष्ट्राची खूप बदनामी झाली पण ह्या राज्यातला सर्वसामान्य मायबाप जनता विकली जात नाही कोणीही कितीही पैसे खर्च करू दे ती टिकाव नाही आहे त्यामुळे पन्नास खोक्यांनी आपली बदनामी झाली असेल ती बदनामी ह्या तुमच्यासारख्या मायबाप जनतेनी भरून काढली आहे की महाराष्ट्र हा एक स्वाभिमानी पक्ष आहे तो कधीही कुणासमोर झुकला आहे ना कधीही झुकणार आहे आणि मला आणि एका गोष्टीचा अभिमान वाटतो की आदरणीय पवारसाहेबांना ह्या वयात जी तुम्ही सगळ्यांनी साथ दिली तर आज मी हिंमत करून त्यांचं वय म्हणते आहे कारण का ते व्यासपीठावर नाहीये <laughs> कारण का व्यय त्यांचं वय काढलं की घरी जाऊन ते लेफ्ट राईट करतात माझं वय कशाला तुम्ही स्वतःच बघा तुम्ही <laughs> कारण का त्यांना म्हणजे त्या वयावर त्यांना काही विश्वासच नाहीये काय मला काही कळत नाही त्यांच्या वयाचं गणित पण परवा सगळा रिझल्ट लागला आणि आठवी बीडची सीट लागली त्याच्यानंतर तुम्हाला माहितीये मध्ये काय काय झालं त्याच्यानंतर रात्री सगळे शांत बसल्यावर मी त्यांना एकच प्रश्न विचारला <laughs> <laughs> म्हणलं तुमच्या आईने तुम्हाला काय खायला घातलं हो। <laughs> माझ्याकडे बघताय तस काय प्रश्न विचारतेस तू म्हणला तुम्ही सगळी भावंड बाई मी सांगते ना ही लढाई मी जी लढले ही तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने म्हणजे मी जेव्हा जेव्हा तुमच्या चेहऱ्याकडे बघायचे मला असं वाटायचं की हे जर इतक्या ताकदीने लढू शकतात तर मला काय अडचण आहे जात तुम्ही जी साथ या काळामध्ये दिली ही मी आयुष्यभर विसरणार नाही हे फक्त इलेक्शनचं यश म्हणून नाही पण नाती कशी जपायची आणि एखादा विचार कसा जपायचा हे कुणाकर शिकावं तर तुमच्या सारख्या खरंच विचारवंतांकडून त्याच्यामुळे तमाम पुरंदरवासीय काँग्रेस पक्ष आम आदमी पक्ष शिवसेना या आणि सगळ्या मित्र पक्षांच्या समोर मी नतमस्तक होते आणि आपल्या सगळ्यांना ग्वाही देते की आपल्या पाण्याचा प्रश्न असेल आपल्या दुधाचा भावाचा प्रश्न असेल आणि ही पुरंदरचा सर्वांगीण विकास आम्ही सगळे म्हणून त्याच्यात सातत्य ठेवून विरोधात असलो था किंवा सत्तेत असलो तरी त्याच वेगाने करू याबद्दल आम्ही कटिबद्ध आहोत आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण सगळ्यांनी जे माझं स्वागत केलं मी गुलाल खेळून फार दिवस झाले पण आज काही सुटका नव्हती यांच्याकडून त्याच्यामुळे त्यांनी जे धरलं ते फक्त मला वाटतं आमदार साहेब वाचले आज त्याच्यामुळे ते आज वाचलेले आहेत पण आता आधी त्यांच्या ऑलरेडी झालेला आहे पण खूप आनंदी वातावरण एकीकडे असताना दुष्काळाची परिस्थिती विसरू नये माझी सगळ्या सहकारी पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की जल्लोष करण्यापेक्षा आपण आनंद आहे याचा म्हणजे सगळ्यांनाच मनापासून आनंद आहे पण त्याचबरोबर अनेक भागांमध्ये आपल्या भागात पाण्याची परिस्थिती गंभीर आहे त्याच्याबद्दल आपण अतिशय संवेदनशील राहिलं पाहिजे आणि हा जो निधी आपण ह्याच्यावर घालवतो त्याच्याऐवजी तो, तो टँकर्समध्ये जर आपण घालवला तर मला वाटतं जास्ती चांगली सेवा आणि जास्त चांगला आनंद आज सगळ्यांना मिळेल आज पुन्हा एकदा आपण आल्यानंतर अतिशय प्रेमाने स्वागत केलं याबद्दल मनपूर्वक आभार मानते हा आणखीन एक छोटी सूचना करून माझं भाषण संपवते की व्यासपीठावर सगळ्या सहकाऱ्यांना नेत्यांना मी विनंती करेन की बूथमधल्या प्रचंड सगळ्याच पक्षाच्या बूथमधल्या कार्यकर्त्यांचा एक चांगला गेट टुगेदर वार बघून कर <laughs>